काही पण सिच्युएशन येऊ बघ, मोठ्या माणसाला आपल्याकडून वाईट तुझ्याकडे गेलेलंच नाही पहिली गोष्ट म्हणजे, त्यामुळे तुला त्याबद्दल म्हणतच नाही मी काय, है ना.
हम्म. हम्म, हम्म.
कारण मी काय म्हटलं तुला की मी पंचवीस वर्षात माणसं फक्त ओळखायला शिकलो.
हम्म.
ह्याचा अर्थ असा नाही की तुला पुढच्या वेळेस मी तुला टक्कर देणार नाही किंवा तुला मी अपोज नाही करणार.
हम्म. हम्म.
असं नाही की जान्हवीला चांगलं म्हणलं तुला अपोज नाही करणार, शंभर टक्के करणार मी.
हो, करणार, करणारच आहे, करणारच.
कारण माझा टार्गेट काय माहिती आहे का, माझा हा एक शो टार्गेट नाही आहे.
हम्म.
टास्क करताना टार्गेट असणारच माझा, पण माझी लाईफ पण आहे पंचवीस वर्षाची स्टार्टिंगपासून.
हम्म, हम्म. मी काय केलं तुम्ही सांगा. मी कोणाला इथे जास्त असं मोठे आहे, जर ताईचा आणि माझा झालं तर मी ताईला पण इतकं काय बोललो नाही.
हां, मी तुला कधी म्हटलं का तू डिस्रिस्पेक्ट दिला नाहीस म्हणून?
तेच तेच हां हां रेस्पेक्ट सगळी.
मी काय म्हणतो तुला की तुझं माइंड जे आहे ते माइंड आणि बॉडी तुझं ना एका वेळ काम करत नाही.
हां. हम्म, हम्म. हम्म. हो, ते माझा प्रॉब्लेम आहे, ते माझा प्रॉब्लेम आहे, ते माझा प्रॉब्लेम आहे.
बाकी मी तुला काय म्हटलं का एकतर मी एकतर म्हटलं काय काय हां, मग तो प्रॉब्लेम तुला सांगणं माझं काम काय माहिती, बिंग अ फिटनेस पर्सन इथं नाही, ह्याला पण ते सांगेल मी.
हम्म, हम्म.
आता तुम्ही चेष्टा मस्करी चालते ना, तू पण त्या रेनड्रासमध्ये कपडे काढलेस, ह्यानं विचारलं काढू का काढू का, ह्याला म्हणतोय की ॲप्स तुझे सॉफ्ट झाले बरं का, म्हटलं होतं ना.
हम्म, हम्म. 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 हो, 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 हो.
आता चेष्टा मस्करी आहे, ह्याच्यात मी तुला म्हणत बसलं का काय, बरोबर ना.
नाही, नाही.
माझं म्हणणं काय माहिती आहे का, या हाऊसमध्ये तीन चार महिने म्हणजे काय प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आम्ही असे पण घर सोडून बऱ्याच वेळ बाहेर राहिलो.
हम्म. मी सगळ्यांना ते सांगतो की तो मुमेंटमध्ये माझी बॉडी साथ, आणि तुम्ही इथे आहेत ना, तुम्ही बघा कधी माझी बॉडी साथ देतच नाही.
तर focus करायला पाहिजे तू मग
खूप करतो यार, खूप करतो. काय सांगू तुम्हाला, मी meditation and all डॉक्टरने सांगितलं, खूप करतो मी.
ना, तुला focus व्हायला एकट्याला चान्स मिळत नाही आहे, तू थोडं एकटा राहा मग तुला चान्स मिळेल.
टाइमच नाही भेटत यार एकटा.
हां, ह्यात कोण तुम्ही घरी गेलाय का, तुम्ही मिस करत नाही का सांगावर तुमच्या डॉग्सना कॅट्सना?
नाही
तू हा करत नाही, ह्याच्या बहिणी आहे तिकडे मिस करत नाही
नाही, मिस करण्याची गोष्ट नाहीये, पण ते अरे पण मी तो माझा पहिल्यापासून प्रॉब्लेम आहे.
तू करत नाही मिस मुलग्याला तुझ्या?
तर ते
मग असं हा असं होतं ना, आईला आठव होशील ना डाऊन सगळं, दुसऱ्याला आठवलं तू कसं काय होणार?
हम्म. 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 अरे इथे ना एक ठीक आहे
ब्लड प्रेशर वाढवणाऱ्या माणसाला तू भेटलास ना तर तो ब्लड प्रेशर कमी होईल का?
<laughs> यार, आहे यार, काय करू यार, ती आता ठीक आहे यार, पण इथे कसं ना झालंय आता यार, चांगला वाटतं तुझ्यासोबत तर ठीक आहे.
ज्या माणसाला गेमच म्हणून बघितलं असेल ना, अरे पण ती ती प्रॉपरली तिथं तिच्यात चेंज झालेलं नाही आहे, तुझ्यातच चेंज झाला आहे फक्त.
हो हो. <laughs>
दोन टीम बिग बॉसच्या दोन टीम पाडतील ना त्या दिवशी दोन टीम,
हम्म.
ते सोडलं ना एक फॅमिली.
हम्म.